तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
महाराष्ट्रातील पारंपरिक सणांमधून ज्येष्ठा गौरी व्रत अत्यंत महत्त्वाचा आणि मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. गणेश उत्सवाच्या काळात साजरा होणाऱ्या या व्रतात देवी गौरीची पूजा करून आराधना केली जाते. तर हा सण अडीच दिवसाचा असून रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी ज्येष्ठा गौरीचे आवाहन करण्यात आले असून सोमवारी ज्येष्ठा गौरी पूजन तर आज मंगळवारी विसर्जन होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील शिवाजी भोसले यांच्या घरी ज्येष्ठा गौरीचे पूजन करण्यात आले. यावेळी मलकापूर येथील यशवंत महिला मंडळाने भजनांचे गायन करून गौरीला वंदन केले. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरातील माळी खेल परिसरात डॉक्टर संदीप वाकेकर यांच्या निवासस्थानी ज्येष्ठा गौरीचे पूजन आकर्षक देखावे करून मोठ्या थाटामाटात साजरे करण्यात आले. याशिवाय वाडीखुर्द परिसरातील भैयानगर येथे सुद्धा सचिन देशमुख यांच्या निवासस्थानी ज्येष्ठा गौरीचे पूजन करण्यात आले. अतिशय भक्तिमय वातावरणात साजरा होणाऱ्या या ज्येष्ठ गौरी सणानिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज, बुलढाणा.